दिलखुश चटणी, ज्याच्यामुळं तुमच्या तोंडाची चव नक्की वाढेल. अगदी सोपी आणि पटकन होणारे दोन चटणीचे प्रकार करूया. तर इथं मी पहिल्यांदा लसूण घेतलाय. आता हा जो लसूण आहे ना, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितीही घेऊ शकता. तर इथं मी अख्खा एक लसणाचा सोललेला गड्डा घेतला. आता त्याच्यामध्ये ना दोन चमचे मगज बी घालून घ्यायचं. हा हाच आपला सिक्रेट पदार्थ आहे की ज्याच्यामुळं आपल्या चटणीची चव दुप्पट वाढते. आता इथं मी बारीक खिसलेलं खोबरं घेतले. सुकं खोबरं आहे म्हणजे चटणी टिकते. त्यानंतर अर्धी वाटी खमंग भाजून साल काढलेले शेंगदाणे घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे, तेही दोन चमचे, छोटे दोन चमचे असेल तर. आणि सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. आता याच तयार साहित्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं तिखट घालायचं. दोन चमच्यापैकी एक चमचा बेडगी मिरचीचं रंगासाठी घालायचं आणि एक चमचा झणझणीत लवंगी मिरचीचं पूड घालायची. बस, दोन चमचे तिखट घातलं की हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. अगदी पटकन मस्त अशी ही चटणी तयार होते. याच्यावर तेल घातलं की नाही की खायला एकदम तयार. मस्त अशी ही चटणी तयार झाली. तुम्ही बघू शकता मी खूप बारीक वाटून घेतलेलं नाहीये, थोडंसं ओबडधोबडच ठेवले. कशी काय हा तर हा झाला आपला चटणीचा पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार पण ना लगेच दाखवते. फक्त दोन मिनिटात दोन तोंडाला चव आणणाऱ्या आणि दिलखुश करणाऱ्या अशा ह्या चटण्या तयार होतात. तर आता ही पहिली चटणी बाजूला ठेवूयात आणि दुसरी चटणी सुद्धा आपण शेंगदाण्याचीच करतोय. थोडंसं साहित्यात बदल करूयात. तर भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घातल्यानंतर एक चमचा साखर घालायची. साखरेचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि नंतर थोडंसं तिखट घालायचं. हे सुद्धा मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आणि हे बघा, ही आपली पहिली चटणी मस्त अशी तयार आहे आणि दुसरी चटणी तोपर्यंत मिक्सरला फिरवून तयार होती. छान अशा दोन्हीही चटण्या मस्त चटपटीत तयार झाल्यात. काय आवडलं ना तोंडी लावण्याचा प्रकार? व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण अशा झटपट दोन चटण्या असेच नवीन पदार्थ जे तुमच्या तोंडाला चव आणतील आणि पटकन होतील, रोज तुम्हाला पाहायला मिळतील, तेव्हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मस्त तेलकट अशी ही दुसरी आपली चटणी तयार आहे. चला मंडळी, घ्या पान वाढून, बसा जेवायला.